मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले महाराष्ट्र परिवहन विभागाचे राज्य सीमा तपासणी नाके बंद करण्याचे निर्देश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील परिवहन विभागाचे राज्य सीमा तपासणी नाके बंद करण्याचे निर्देश दिल्याने वाहतूकदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. जीएसटी लागू झाल्यानंतरही महाराष्ट्र, कर्नाटक आणि छत्तीसगडमध्ये हे नाके सुरू होते. All India Motor Transport Congress, New Delhi यांच्या सततच्या पाठपुराव्यानंतर हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. फडणवीस यांनी परिवहन विभागाला पंधरा एप्रिलपूर्वी अंतिम अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयाच्या स्वागतार्थ सांगली जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनने पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी ऑल इंडिया मोटार ट्रान्सपोर्ट काँग्रेसचे बाळासाहेब कलशेट्टी, जयंत सावंत तसेच सांगली ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष सुरेंद्र बोळाज, उपाध्यक्ष महेश पाटील, भाग्येश शहा, नागेश मारगुडे, सुहास पाटील, रितेश रावळ, रोहित सावळे, आशिष सावळे, निलेश गोरे, संदीप तांबडे आणि राजशेखर सावळे यांच्यासह मोठ्या संख्येने ट्रान्सपोर्ट व्यावसायिक उपस्थित होते. हा निर्णय त्वरित लागू करावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
मी बाळासाहेब कलशेट्टी, संचालक, All India Motor Transport Congress, नवी दिल्ली, माजी अध्यक्ष, सांगली जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशन व सहकारी. आज इथं ट्रक टर्मिनल सांगली जिल्ह्यातील आम्ही सर्व एकत्र जमलो आहोत, कारण जी आमची बऱ्याच वर्षाची प्रलंबित मागणी आहे, महाराष्ट्रातील R T O border checkpost तातडीने बंद करणे, या संदर्भातला अत्यंत चांगला निर्णय काल देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय मुख्यमंत्री यांनी परिवहन विभागाच्या एका कार्यक्रमात स्वच्छपणे जाहीर केला आहे. त्यांनी असं सांगितलंय की येत्या पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत महाराष्ट्रातील सर्व बॉर्डर चेकपोस्ट बंद करण्यासंदर्भात माननीय परिवहन मंत्री, माननीय राज्यमंत्री, सचिव व आयुक्त साहेबांनी प्रस्ताव ठोसपणे द्यावा. यामध्ये ज्यांचे बी ओ टीचे तत्व प्रिन्सिपल्स असतील याच्या संदर्भातला योग्य विचार करून ही चेकपोस्ट लवकरात लवकर बंद होतील आणि एक साधी सोपी यंत्रणा ज्याच्यामध्ये वाहतूकदारांना रस्त्यावर कोणताही अडथळा होणार नाही अशी यंत्रणा निर्माण केली जाईल, अशी काल त्यांनी ग्वाही दिलेली आहे. मी महाराष्ट्रातील तसेच देशभरातील तमाम वाहतूकदारांच्या तर्फे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांचे सहकारी यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. बाकी वाहतूकदारांच्या ज्या मागण्या आहेत त्याबद्दल अभ्यास करण्यासाठी, सकारात्मक चर्चा करण्यासाठी ते लवकरच आम्हाला भेट देतील अशी आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत आमची मा मागणी पोहोचेल अशी अपेक्षा करतो. आम्ही सर्व पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांचे हार्दिक आभारी आहोत. त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.